आपण कुणाच्या स्वराज्यात जन्माला आलो याचं भान जरा ठेव. आपण कुठल्या स्वराज्यात जन्माला आलो? हे काय स्वराज्य काय सामान्याच नाही. या स्वराज्याकरता चांगल्या चांगल्या लोकांनी या स्वराज्याकरता बलिदान दिलेलं आहे. हे स्वराज्य आपल्या हातामध्ये दिलेलं आहे. आपण काहीतरी चांगलं काम करतो म्हणून आपल्या हातात दिले. जिजाऊ मासाहेबांच्या पोटी एक रत्न जन्माला आलं, छत्रपती शिवाजी महाराज. काय जिजाऊ मासाहेबांनी प्रतिज्ञा केली, काय जिजाऊ मासाहेबांच्या अंतकरणामध्ये असा ध्यास निर्माण झाला. दिवसा ढवळ्या कत्तल केल्या जात होती, दिवसा ढवळ्या आया बहिणीच्या अब्रू वेशीला टांगली जात होती. कोण वाली आहे का नाही या समाजाला? कोण वाली आहे का नाही या महाराष्ट्राच्या मातीला? कोण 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 रक्षण करेल? जिजाऊ मासाहेबानं देवीकडे नवस केला, आई जगदंबेला प्रार्थना केली, हे मा, असा पुत्र माझ्या पोटी जन्माला घाल, गाईचं रक्षण करेल, आईचं रक्षण करेल, या काळ्या मातीचं रक्षण करेल, मंदिराच्या कळसाचं रक्षण करेल. कपाळावरती जे कुंकू माझ्या आया बहिणीचे त्या कुंकाचं जो रक्षण करेल असा पुत्र माझ्या पोटी जन्माला घाल. पदर पसरवला आई जगदंबेच्या समोर आणि त्या आई जगदंबेने सुद्धा कौल दिला. हे जिजाऊ मासाहेब म्हणतात, हे जगदंबे मा, हे आई, हे भवानी, हे माते, दारुगड, हे आई दारुगड बाई, आता दारुगड, दारुगड बाई, आता दारुगड, हे दारुगड बाई, आता दारुगड बाई, दारुगड बाई, आता दारुगड बाई, हे तुळजापूर निवासिनी दारुगड, हे पंढरपूर निवासिनी दारुगड, हे जेजुरी निवासी दारुगड, हे तुळजापूर निवासिनी दारुगड, हे दारुगड बाई, आता दारुगड बाई, दारुगड बाई, आता दारुगड बाई, आता दारुगड बाई, दारुगड बाई, आता दारुगड बाई, हे दारुगड बाई, आता दारुगड बाई, दारुगड बाई, आता दारुगड बाई. आई जगदंबेकडे नवस केला नाही, जगदंबेला प्रार्थना केली, हे मा, असा पुत्र माझ्या पोटी मला घाल. जगदंबेने सुद्धा कौल दिला. आणि ऐका, या महाराष्ट्राच्या मातीतली संपूर्ण किरण पुणे जिल्ह्यात असणाऱ्या जुन्नर तालुक्यामध्ये असणाऱ्या शिवनेरी किल्ल्यावरती पडले आणि शिवनेरी किल्ल्यावरती दुश्मनांच्या छातीवर बसून नाचणारा एक वाघ जन्माला आला. त्या वाघाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज.